बोरीत पूरग्रस्तांना दिलासा, भाजप नेते सतीश भाऊ चौधरी यांच्या पुढाकाराने एकशे वीस अन्नधान्य कीट वाटप. जिंतूर तालुक्यातील बोरी गावात चौदा सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीने जनजीवन विस्कळीत झाले. नामदेव नगर शेजारील पाझर तलाव तुडुंब भरल्याने तळ्याचे पाणी मोठ्या प्रमाणात नामदेव नगरसह इतर भागात घुसले. परिणामी सुमारे तीनशे ते साडेतीनशे घरात पाणी शिरून संसारोपयोगी साहित्य, अन्नधान्य आणि मौल्यवान वस्तूंचे मोठे नुकसान झाले. गावात हाहाकार माजला असून पूरग्रस्तांना धीर देण्यासाठी आणि तातडीचा दिलासा म्हणून भाजप नेते सतीश भाऊ चौधरी यांनी पुढाकार घेतला. पंधरा सप्टेंबर रोजी संध्याकाळी त्यांनी गरजूंना मदतीचा हात देत एकशे वीस अन्नधान्य किटचं वाटप केलं. या वाटप कार्यक्रमवेळी संतोष चौधरी, पंडित घोलप, ओंकार चौधरी, अमृतराव चौधरी, शेख वसीम, दिनकर चौधरी, शेख मतीन, संभाजी चौधरी, अंबादास गजमल, राजेभाऊ काळेबाग, सुधाकर आप्पा संगेकर, मुसव्वीर पठाण, अशोक शिंपले, सय्यद जावेद, भुऱ्याभाई, मुंजाभाऊ कंठाळे, दीपक प्रधान, रामा चव्हाण, ज्ञानेश्वर राठोड, तानाजी चौधरी यांच्यासह अनेक भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. पूरग्रस्त नागरिकांच्या चेहऱ्यावर मदतीमुळे दिलासा उमटला. आपल्या दुःखात आपण एकटे नाही, पक्ष आणि कार्यकर्ते आपल्या बरोबर आहेत, असे सतीश भाऊ चौधरी यांनी सांगितले. गावकऱ्यांनीही या मदतीबद्दल समाधान व्यक्त करत त्यांचे आभार मानले. या उपक्रमामुळे पूरग्रस्तांना तातडीची मदत मिळाली असून सामाजिक ऐक्याचा संदेशही देण्यात आला. गावकऱ्यांचे आर्थिक नुकसान मोठे असले तरी या छोट्याशा दिलाशामुळे त्यांना पुढील संकटावर मात करण्याचा आत्मविश्वास मिळाला आहे.
परभणीच्या जिंतूर तालुक्यामध्ये बोरी या गावामध्ये दिनांक चौदा सप्टेंबर रोजी अतिवृष्टी पाऊस पडल्याने नामदेव नगर परिसरात तसेच प्रबोधन नगर परिसरात यासह इतर ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात घरामध्ये लोक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले होते आणि अ, पाणी शिरून भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर अ, काल जे चौदा सप्टेंबर रोजी अ, अतिवृष्टी झाल्याच्या नंतर अ, भाजपचे नेते सतीश भाऊ चौधरी व त्या भा- त्यांचे भाजपच्या स- सगळे कार्यकर्त्यांनी मिळून स्थळ पाहणी करून नागरिकांची भेट घेतली आणि आज रोजी त्यांनी एक छोटीशी मदत म्हणून एक शंभर ते एकशे वीस किटांचा वाटप केलेला आहे, अन्नधान्य या किटांचा वाटप केलेला आहे. तर आज आपल्यासोबत सतीश भाऊ चौधरी व पंडित दादा घोलप हे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित आहे, त्यांच्याशी थोडक्यात संवाद साधू. काल जे अतिवृष्टी झाली आणि अ, नामदेव नगर परिसरातल्या तीनशे साडेतीनशे घरामध्ये पाणी शिरले तळ्याचे आणि तुम्ही स्वतःहून व तुमच्या सोबत भाजपचे कार्यकर्त्यांनी पाहणी केली, नागरिकांशी भेट दिली आणि आज रोजी तुम्ही एक छोटीशी भेट म्हणून अ, शंभर ते सव्वा सव्वाशे अन्नधान्य किटांचा वाटप केलेला आहे. तर अ, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे प्रशासनाकडून काय मदत मिळायला पाहिजे?
ह्या जे काल जे अतिवृष्टी झाली त्याचा आज आपण तर कोणी ते नुकसान भरपाई का आपण करू शकत नाहीत त्यांची, पण आज रोजी जो आज उदरनिर्वाह जो करण्यासाठी जो काय करता येईल थोडंफार आपल्याला त्या हिशोबाने आपण केलं. पण आपण आपल्या पालकमंत्री महोदय येतात त्यांच्या हिशोबानं थोडं आपण त्याला बी बोलू आणि त्यांच्या हिशोबानं जे शासनाकडून जे मदत भेटेल यांना ती आपण तात्काळ जितक्या तात्काळ करता येईल तेवढी आपण करू. आपण ते
प्रशासनाकडून त्यांना तात्काळ मदत भेटण्यासाठी तुम्ही काय पुढाकार घेतला?
पुढाकार म्हणजे आमचे अं, मंत्री महोदयाला बोलून आम्ही त्यांना जो बी निर्णय घेता येईल, कलेक्टर साहेबाला बोलतील, त्या तहसीलदारला बोलतील, हे जो बी काय निर्णय घेता येईल अर्जंट घेऊन त्यांना मदत कशी भेटेल त्या हिशोबानं आपण त्यांना बो- मागणी करू आपण.
आज जे किट वाटप केले तुम्ही, त्या किटमध्ये काय काय वस्तू होते?
जो आपल्याला संसार उपयोगी जो लागतंय सगळं, तेल मीठ काय जे असतंय ते सगळं अन्नधान्य जे बी लागतंय ते पूर्ण आपण दिल किटमध्ये आहे ते उपलब्ध.
काल जी अतिवृष्टी झाली आणि नामदेवनगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या घरात पाणी शिरले, तर ह्या परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर शासन दरबारी तुम्ही असं काय पाठपुरावा करणार की तात्काळ त्यांना मदत मिळायला पाहिजे?
आम्ही प्रत्यक्ष अगोदर पाहणी केली, आम्ही पाहणी केली तर पाहणीच्या दरम्यान असं लक्षात आलं की या लोकांचे खरंच खूप हाल आहेत. म्हणजे त्यांना चूल पेटवायला सुद्धा सोड नाही. आज दिवस त्यांचा पूर्ण पाण्यात पाणी काढण्यातच गेला असावा असा एक अंदाज आहे. या सगळ्या गंभीर परिस्थितीचा आम्ही अभ्यास केला आणि त्या दृष्टिकोनातून सतीश भाऊनं विचार केला बाबा या लोकांना आपण काही ना काहीतरी मदत केली पाहिजे. शंभर टक्के तर आपण मदत करू शकत नाही, पण काही ना काही प्रमाणात त्यांना मदत केली पाहिजे. म्हणून थोडं बसून सविस्तर चर्चा केली आम्ही सगळ्यांना बसून, म्हणजे सतीश भाऊला सतीश भाऊंना आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि त्यांना म्हणलं एक दोन दिवसाचं काय होईना पण अन्नधान्य काय जे असेल ते मदत करण्याचं आम्ही ठरवलं आणि त्या दृष्टिकोनातून किट वाटप केली. राहिली दुसरी गोष्ट शासनाच्या मदतीची, तर आम्ही आज दुपारी आमचे जिल्हाध्यक्ष भुमरे ते आले होते, आम्ही दिदीलाही फोन लावला, त्यांनी डेप्टी सीएमला फोन लावला, तहसीलदारलाही फोन लावला, त्यांना अशा सूचना दिल्या किंवा ह्या लोकांचे खरंच बेहाल झालेले, त्यांचे व्हिडिओ तुम्ही काल पाहिले असाल, शासनानं पाहिले, तुम्ही पाहिले, त्यांचे खरंच बेहाल आहेत. त्यांना आम्ही असं म्हणलं की तुम्ही पंधरा दिवसांना मदत देऊन काय उपयोग होणार नाही, जास्तीत जास्त जेवढ्या लवकर होईल तेवढं त्यांना शासनानं काय मदत करायची तर करा, असा आम्ही शासनाकडे आग्रह धरलेला आहे आणि आग्रह केला. दिदीला सुद्धा याचप्रमाणे आम्ही विनंती केली की बाबा तुम्ही लवकरात लवकर यांना मदत पोहोचती करा.
काल भाजप नेत्या विद्या डॉक्टर विद्याताई चौधरी यांनी देखील काही आर्थिक स्वरूपात मदत केली, त्यावर काय बोलणार तुम्ही?
काल मी म्हणजे गैरहजर होतो, मी नव्हतो, पण त्यांनी ठरवलं त्याप्रमाणे ते बी करणारच आहे, काही विषय नाही. हो.
खरं तर ही वेळ कोणावर येऊ नये अतिवृष्टीची, कारण त्यांच्या ठिकाणी आम्ही स्वतःला धरायलो होतं. कारण लोकांच्या घरात जर पाणी गेलं तर काय हालत होती, समजा आपल्या घरात पाणी गेलं तर आपण भांबावून जातो किंवा आपल्याला संध्याकाळच्या जेवणाची सुद्धा व्यवस्था होत नाही. खरं तर हे आम्ही करण्यापेक्षा स्थानिक ग्रामपंचायतनं हे अगोदरच करायला पाहिजे होतं, पण तसं काय आम्हाला चित्र दिसून आलं नाही. आमच्या सतीश भाऊ किंवा पंडितराव घोलप असतील यांना वाटलं की आपल्याच घरात स्वतः पाणी गेलं, या अनुषंगाने त्याला वाटलं बाबा आपण त्या जर ठिकाणी असतो तर आपले काय हाल झाले असते, यांचा विचार करून हे जे गोरगरीब जनता ते आपणच आहेत अशी त्यांची एक विचारधारणा होती. त्यांना वाटलं बा आपल्यापासून काही जर समजा समोरच्याला एक शून्यच समजा मदत म्हणा, एवढी मदत म्हणजे ही शून्यच आहे आमच्यासाठी बी. कारण त्यांना वाटलं बाबा गोरगरिबाच्या घरात जर चूल पेटत असेल आपल्यामुळं तर त्यांना कुठेतरी सो खर्चामधून, याच्यात प्रशासनाचा कुठलाही वाटा नाही, त्यांनी सो खर्चातून ही जी काय गोरगरिबांना मदत केली त्याबद्दल मी खरंच सतीशराव चौधरी आणि पंडितराव घोलप यांचं म्हणजे मनापासून अभिनंदन करतो. आणि कसं आहे माहिती आहे का, जे स्थानिक लोक असतात ते सगळे आपलेच येतं असं समजून त्यांनी त्यांच्या घरची चूल पेटाव या अनुषंगाने त्यांनी मदत केली, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभारी आहे. आणि आमचे भाजप कार्यकर्ते जे काल पावसामध्ये फिरले त्यांनी प्रशासकीय तलाठी असतील किंवा ग्रामसेवक यायला घेऊन स्वतः या लोकांच्या घरातला काय काय नुकसान झाली हे सुद्धा पंचनामे करून त्यांना तात्काळ काय मदत होईल ही प्रशासनाला विनंती केली. आणि तुमचं बी मीडियाचं बी मी आभार मानतो, कारण तुम्ही प्रशासनाचा एक चौथा स्तंभ आहेत आणि तुम्ही लोकांच्या जे जे खरंच गरजा आणि लोकांना काय त्रास झाला हे तुम्ही जनतेसमोर आणि प्रशासनासमोर मांडलं, त्याबद्दल तुमचे बी खूप खूप अभिनंदन.
चल. बोरी परिसरात अतिवृष्टी पाऊस पडला आणि नामदेवनगर परिसरात तळ्याचे पाणी शिरले आणि मोठ्या प्रमाणात नागरिकांचे नुकसान झाले, अन्नधान्य तसेच इतर साहित्यांचे भरपूर नुकसान झाले. तर एक भाजप कार्यकर्ते म्हणून तुम्ही थोडीफार का होईना मदत केली, परंतु तुमचे जे वरचे नेते आहेत, परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर हे आहेत, त्यांनी असा या नागरिकांसाठी कोणत्या प्रकारे मदत केली?
सर्वप्रथम सतीश भाऊ, आम्ही सर्व टीम आमची या ठिकाणी आलो. या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही पाहणी केली त्यावेळेस लगेच सतीश भाऊनं पालकमंत्री आपल्या मेघना दिदीला लगेच फोन लावला की लगेच दिदीनं तात्काळ तहसीलदाराला बो बोलल्या. तहसीलदार बोलून लगेच अधिकारी इथं आल्यानंतर आम्ही अधिकाऱ्याला घेऊन सोबत स्पॉट स्पॉट पंचनामे सर्वांचे पंचनामे करून आम्ही ते हे केलं. दिदी म्हणल्या लवकरात लवकर कशी मदत जाहीर करता येईल ते आपण करू. आणि आजचा जे आहे अन्नदान किट वाटप ही कोणी शासकीय किट वाटप नाही, सतीश भाऊच्या सो खर्चातून ही किट वाटप आहे.
बरं, आज दुपारी परभणी जिल्ह्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष आले, सुरेश भाऊ भुमरे हे आले, त्यांनी पाहणी केली, तर त्यांनी या नागरिकांना काय आश्वासन दिले त्यांना मदत मिळण्यासाठी?
तुम्हाला लवकरात लवकर मदत मिळेल असं सुरेश भाऊ म्हणले. आणि सुरेश भाऊ बी तहसीलदाराला बोलले लवकरात लवकर आपल्याला या नागरिकांची कशी मदत करता येईल याच्यावर तुम्ही लक्ष द्या म्हणले. आम्ही याचा पाठपुरावा नक्कीच करू आणि लवकरात लवकर नागरिकांना मदत कशी मिळेल हे आम्ही
आज रोजी सतीश भाऊ चौधरी यांनी अ, अतिवृष्टी नुकसानग्रस्त नागरिकांना अन्नधान्याचे किट वाटप केले, त्याबद्दल काय बोलणार तुम्ही?
सगळ्यात पहिलं तर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी बोरी ग्रामपंचायत ओळखली जात होती. त्या अभिमान इथल्या नागरिकांना पण आपण एवढ्या मोठ्या ग्रामपंचायतमध्ये राहतो. इथल्या ग्रामपंचायतचे जर आपण जर वित्त आयोगाचे आकडे पाहिले तर आपण चक्रावून जातो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट नागरिक लक्षात घ्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, ते आकड्या हिशोबाने ह्या गावचा विकास जर पाहिला आणि झाली आहे नुकसानग्रस्त आपत्ती जे पाहिली आपण, त्याला जिम्मेदार सर्वप्रथम ग्रामपंचायतच आहे. आणि दुसरी गोष्ट, काल जे दिदीच्या कानावर आम्ही घातल्यावर जे दिदीने पाठपुरावा केला त्यामुळे आज जे आपले अधिकारी फिरताना दिसल्यात ते फक्त प्रशासनाच्याच आदेशानं, म्हणजे मेघनादी साखरे बोर्डीकर यांच्या आदेशानं आणि पाठपुराव्यानं आज या ठिकाणी सगळे नागरिक, या ठिकाणी सगळे अधिकारी आलते आणि अधिकारी सगळे पंचनामे करत होते. आणि कालपासून आमची भारतीय जनता पार्टीची टीम फिरत आहे, त्या टीमच्या लक्षात आलं की इथली लोकांची काय हाल चालू होतं आणि हे हाल पाहून फुल ना फुलाची पाकळी म्हणून आमच्या बोरीचे नेते सतीश भाऊ चौधरी तसेच पंडितदा घोलप व आमचे सगळे भारतीय जनता पार्टीचे सर्व कर- कार्यकर्त्यांनी एक विचार करून आज आम्ही या ठिकाणी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून अन्नदान किट वाटप करायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे.
नुसतं आश्वासन नको, त्यांना तात्काळ मदत पाहिजे अशी ग- परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर याबद्दल काय बोलणार?
परिस्थिती आहे आणि ती मालक पालकमंत्र्याच्या कान आहे, त्यामुळेच पालकमंत्र्यांना आज ताबडतोब भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, अ, सर्व काही टीम पाठवून तहसीलदारांना फोन केला, एस डी ला फोन केला आणि जिल्हा अधिकारीला पण फोन केलेला आहे आणि त्याचा आमच्याकडे रेकॉर्ड पण आहे.
बरं, तुम्हाला नाही वाटते का पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी स्वतः येऊन या स्थळाची पाहणी करायला पाहिजे?
येणार ना, आता सगळीकडे मुंबईला असल्यामुळे आता जवळ तेव्हा येणार त्या.
हे होते भाजपचे कार्यकर्ते, बोरी येथील भाजपचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात अ, थोडंफार का होईना जे त्यांच्या परीनं होत असेल तेवढं ते मदत करत आहेत. सतीश भाऊ चौधरी यांनी अ, आज रोजी शंभर ते सव्वाशे किटांचा वाटप केलेला आहे अन्नधान्यांचा. तसेच डॉक्टर विद्याताई चौधरी हे यांनी देखील काही आर्थिक स्वरूपात काल मदत केलेली आहे. आणि आज रोजी अ, अ, भा- भाजपचे जिल्हाध्यक्ष सुरेशराव भुमरे हे देखील यांनी या स्थ- स्थळाची पाहणी केली व नागरिकांना असे आश्वासन दिले की हो, जास्तीत जास्त होईल तेवढ्या प्रमाणात आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करू. पालकमंत्री यांच्या कानावर ही गोष्ट टाक घातलेली आहे आणि पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी देखील जिल्हाधिकारी यांना संपर्क करून अ, तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. कॅमेरामॅन वैभव चौधरी सोबत मी शेख नईमुद्दीन.